मुंडे यांचे आज इथं फॉर्म भरण्यासाठी काही कार्यकर्ते आलेले आहेत. आपला परिचय आणि आपल्याला काय वाटतं थोडक्यामध्ये माहिती द्या.
माझं नाव तांदळे संतोष शांतीलाल आहे. मी हिंगणी खुर्दचा सरपंच आहे आणि आज पालक बीड जिल्ह्याच्या लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांचा आज फॉर्म भरायचा आहे. तरी आज इथे एवढी गर्दी पाहून आम्हाला आजच वाटतं की ताईंचा विजय हा निश्चित आहे.
धन्यवाद. एक सरपंचांचा इथं आपण मत व्यक्त केलेलं आहे. बाबा, आपल्याला काय वाटतं?
मला पण वाटतं आहे की भारतीय जनता पार्टीच्या पंकजाताई मुंडे यांना कुणीच रोखू शकणार नाही, कारण त्यांनी तसं कार्य केलेलं आहे आणि आम्ही त्यांचे सदैव कार्यकर्ते आहेत.
धन्यवाद. आपला थोडासा परिचय आणि आपल्याला काय वाटतं पंकजाताई मुंडेबद्दल थोडक्यात माहिती द्या.
पंकजाताई 100% लागणार समजायची खात्री, अशी आम्हाला खात्री वाटते.
बघा, अनेक कार्यकर्त्यांचा इथं उत्साह तुम्हाला बघायला मिळत आहे. आपल्याला काय वाटतं?
मी भूषण झोडगे, चौसाळा सर्कल. मी मुंडे समर्थक. या आजच्या फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेसाठी आम्ही सहभाग नोंदविण्यासाठी आमच्या सर्कलमधून आलेलो आहेत. तर ह्या प्रचंड जनसमुदाय आणि ही धनंजय मुंडे साहेबाची आणि पंकजाताई मुंडे ताईंची ही ताकद पाहून हा विजय हा निश्चित एका लीडच्या स्वरूपात पुढे जात आहे.
धन्यवाद. बाबा या, आपल्याला काय वाटतं पंकजाताई मुंडे याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
पंकजाताई मुंडे आमचे हे आहेत, त्यांच्या फारम भरण्यासाठी आम्ही आलो.
कुठून आलेला आहात?
आम्ही आंबेजोगाई साकोडून.
बर, परळी तालुक्यातून इथून कोण आलेले?
मी बीड तालुक्यातून आहे, पण शक्यतो सर्वात जास्त मतांनी पंकजाताई मुंडे निवडून येणार आहे. गेल्या 5 वर्षात शेतकऱ्याला विमा भेटलेला नाही आणि गेल्या त्याच्या पंचवार्षिकपूर्वी पंकजाताई पालकमंत्री असताना भरपूर शेतकऱ्याला असं विमा भेटलेला आहे आणि प्रत्येक 2 महिन्याला आम्ही बँकेत जाऊन पैसे उचलले, त्याचे आम्ही ह्यावेळेस मतदानातून सगळे ऋण फोडणार आहेत.
धन्यवाद. आपण कुठून आला?
मी अंबाजोगाई तालुका, पट्टीवाडा गाव.
आपल्याला काय वाटतं?
वाटायला काय आता तुम्ही ही गर्दी पाहू शकता, हे 10 किलोमीटरवरून जाम आहे.
दाखवा कॅमेरा तिकडे.
आणि आम्ही सकाळी 7 वाजता घरातून निघालेलो आहेत, तरी आज आम्ही इथं बायपासला अडकून बसलेलो आहेत. ह्या गर्दीहूनच लक्षात येत आहे की ताईला लीड किती भेटेल.
अंदाजे सरासरी आपण पाहतो की पंकजाताई मुंडे यांचा आज 24 तारखेला फॉर्म भरण्यासाठी इथं लाखोच्या जनसमुदाय जमले. पंकजाताई मुंडे यांचा आज बीड जिल्ह्यामध्ये फॉर्म भरण्यासाठी जयंत तयारी चालू आहे. तर ताई, पंकजाताई मुंडे यांचा फॉर्म भरण्यासाठी आपण सगळेजण इथं आलेलो आहेत, तर कशा पद्धतीने असणार ही रॅली, पूर्ण भव्य दिव्य मिरवणूक?
आज आमच्या नेत्या माननीय पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांचा आज फॉर्म भरायचा आहे. ये तो झाकी है, पिक्चर अभी बाकी है. सगळे रोड पूर्ण ब्लॉक झालेले आहेत. बीड जिल्ह्यातून प्रत्येक माणूस जो जो येऊ शकतो, खूप लोक तर येऊ शकलेले नाहीत, पण प्रचंड लोक प्रमाणात लोक इथं आलेले आहेत. आता ताईसाहेबांनी आता जस्ट जिल्हाधिकारी कार्यालयात आपलं उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे आणि आता त्या महामानव बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून ही आमची रॅली माळीवेस, त्यानंतर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करणार आहेत. तसेच या महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनाही त्या अभिवादन करून पुढे या प्रचंड जनसमुदायाला माने कॉम्प्लेक्स येथे त्या निर्देशित करणार आहेत.
ताई, एवढा जल्लोष पाहून आपल्याला असं वाटतं की कार्यकर्त्यामध्ये खूप मोठा उत्साह भरलेला आहे. आज आपल्या खेड्यापाड्यातून बरेच ठिकाणाहून लाखो जनसमुदाय.
भारतीय जनता पार्टी प्रदेश उपाध्यक्ष आहे वैद्यकीय आघाडीचा. आज संपूर्ण जिल्ह्यातून प्रत्येक गावातून आज या ठिकाणी पंकजाताई यांचा फॉर्म भरण्यासाठी जनसमुदाय या ठिकाणी उसळलेला आहे. तर या आज ही रॅली डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून सुरू होणार आहे व त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून, अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून याचं रूपांतर रॅलीचं नंतर मोठ्या महासभेत होणार आहे. आणि पंकजाताई यांच्या विजयावर शिक्कामोर्तब करण्यासाठी हा जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे, असे मी या ठिकाणी आपणास सांगत आहे.
धन्यवाद सर. आपली प्रतिक्रिया, आपलं नाव पूर्ण?
मारुती वनवे, सरपंच, पाटोदा बेलखंडी. मी आज या पंकजाताईच्या लोकसभेच्या फॉर्म भरण्यासाठी आम्ही सर्व गावातून आणि आमच्या सर्कलमधून सर्व जनसमुदाय आलेला आहे आणि सर्व कार्यकर्ते उत्साहाने आलेले आहेत. सर्व कार्यकर्त्याचं म्हणणं आहे की जिल्ह्यात ताई आणि देशात मोदी यांचं राज निर्माण झालं पाहिजे आणि यासाठी सर्व आपापल्या परीने प्रयत्न करून कमळाला शिक्का मारून सर्व विजयी घोडदौड या जिल्ह्यामध्ये नांदणार आहे, असं आम्ही सर्व कार्यकर्ते सांगतो.
CM Maharashtra.